आपल्या गावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेच्या निमित्तानं आपल्या गावच्या प्रथा आणि परंपरेप्रमाणे यात्रेचं आयोजन केलं जातं. यात्रेच्या निमित्तानं बैलगाड्याच्या शर्यती आयोजित केल्या जातात आणि या बैलगाड्याच्या शर्यती संपन्न होत असताना तालुक्यातील, तालुक्याच्या बाहेरतील अनेक बैलगाडा मालक आपले बैलगाडी घेऊन या घाटामध्ये येतात, या शर्यतीमध्ये सहभागी होतात. आपला घाटही फार सुंदर आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपले बैलगाडी घेऊन येणाऱ्या बैलगाडा मालकांची संख्या फार मोठी आहे. आज सकाळपासून यात्रेच्या निमित्तानं अनेक बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन या घाटामध्ये उपस्थित आहेत. प्रथमतः आपलं सर्वांचं अंतःकरणापासून स्वागत करतो. प्रत्येक गावामध्ये ग्रामदैवत असतं आणि त्या ग्रामदैवतानं आपली सर्वांचं रक्षण करावं, पशुपक्ष्यापासून तर माणसापर्यंत प्रत्येकाचं रक्षण करावं म्हणून आपण त्याची यात्रा करत असतो. आणि यात्रेच्या निमित्तानं येणाऱ्या पै पाहुण्यांच्याकरता करमणुकीचे कार्यक्रम आयोजित करतो. मग बैलगाडा शौकीन असतील तर बैलगाडे पैलवान असतील तर कुस्तीचा आखाडा असतो आणि संध्याकाळी मग त्या गावाची ऐपत आहे त्या ठिकाणी लोकनाट्याचा कार्यक्रम असतो, ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असतो. अशाच पद्धतीनं आपल्या तालुक्यामध्ये हे यात्रा भरवल्या जातात. आता यात्रेचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. मध्यंतरीच्या काही कालखंडामध्ये बैलगाड्याच्या शर्यतीला बंदी होती आणि त्याच्यानंतर आता बैलगाडीची शर्यत उठल्यानंतर सरकारनं काही आपल्याला बंधनं घातलेली आहेत. 15 दिवसा अगोदर अर्ज करायचा, पशुसंवर्धन खात्याची परवानगी आणायची, 50,000 रुपयाचं डिपॉझिट ठेवायचं, सगळ्या अटी शर्ती मान्य केल्यानंतर यात्रा होते. आता या सगळ्या गोष्टी करायच्या असेल तर गावचं यात्रा मंडळ आहे, गावरस्ते असतील यांना लोकवर्गणी काढावी लागते, बक्षिसं ठेवावी लागतात, या सगळ्या अटी शर्ती पूर्ण करायच्या असतात आणि मग ती बैलगाड्याची शर्यत पार पडते. माझी सगळ्या बैलगाडा मालकांना विनंती राहणार आहे की ज्यावेळेला एवढ्या मोठ्या प्रमाणात गावकरी आपल्या करतात त्या करतात, त्यावेळेला घाटात आल्यानंतर आपल्याकडनं सुद्धा कुठल्या प्रकारचं चुकीचं काम होणार नाही याची दक्षता या निमित्तानं घेतली पाहिजे. काही ठिकाणी मी अलीकडच्या काळामध्ये पाहतोय काही चुकीच्या प्रथा या निमित्तानं लोक करतात, काही तरुण कार्यकर्ते करतात. कृपा करून ही यात्रा बंद होणार नाही याची दक्षता ही बैलगाडकांना मालकांना घेतली पाहिजे, शौकीनांनी घेतली पाहिजे आणि गावकऱ्यांना घेतली पाहिजे. कारण अलीकडच्या कालखंडामध्ये आम्ही ज्यावेळेला अधिकाऱ्यांना फोन करतो त्यावेळेला अधिकारी काहीतरी आम्हाला वेगळ्या पद्धतीने त्या संदर्भामध्ये बोलत असतात. आपण जरा काळजी घ्यावी याच्याकरता आपल्याला सूचना या निमित्तानं केलेली आहे. आज यात्रेच्या निमित्तानं आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं, बैलगाडा शौकीनांचं आणि बैलगाडा मालकांचं परत एकदा अभिनंदन करतो. भैरवनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, की समस्त ग्रामस्थांना, गावकऱ्यांना आणि यात्रा शौकीनांना भैरवनाथ महाराजांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, एवढीच भैरवनाथ महाराजांची प्रार्थना करतो. मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा गावकऱ्यांनी जो आदर सत्कार केला त्याला गावकऱ्यांना धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आता थोड्या दिवसामध्ये 13 मेला राजकारणामध्ये आपल्याला माहिती आहे की लोकसभेचा घाट घातलेला आहे, त्याही ठिकाणी आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.